जय हरी माऊली. कसे आहे सगळेजण, मजेत का? तर बघा माझ्या डोक्यावर हंडा आहे पाण्याचा. तर माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता बघा आमची काही आता गडबड चालली, तरी 11 वाजले असतील. तर मग धावपळ शेतकऱ्याची कशी सगळी जीवनात धावपळच असती. आणि आपलं अद्रकीचं बियाणं काढायचं काम चालू आहे ना आपल्या घरचं, तरी 15 दिवस लेट झाले तरी पण काढायचं आता सुरुवात केलेली आहे. आणि कसं आम्हाला आहे ना, म्हणजे अजून आता बाकीच्या लोकांचं पण शेतकऱ्यांचं काढायचं चालू होतं ना, त्याच्यामुळं आम्हाला बी रेबल भेटत नव्हतं. तर भेटले आता 7-8 जण. तर मग चाललंय. आणि मग त्यांना मी ना बघा हंड्यामध्ये ना असं थंड असं पाणी घेऊन चालले मी त्यांना प्यायला. टाकीतलं असं गार मस्त पाणी येऊन पडलं ना हो, मग दर्शिक त्यांना पण थंड थंड पाणी नेऊन देते. आणि आता आले मी माथ्याच्या रानामध्ये, आपलं डाळिंबाचं बागच राणे आले मी आता इकडं. तर यांचं चाललंय इकडं काढायचं आणि खांदायचं पण चाललंय. तर आपण त्यांना मस्त असं थंड थंड पाणी देऊ, कारण की आपल्या शेतात काम करतात ना ती, म्हणून. तर मी आले आता आपल्या अद्रकीच्या रानामध्ये. बघा इकडे चाललंय त्यांचं, त्या ताई दादांचं चाललंय काम. त्यांची लेकरं पण त्यांच्या मागं उन्हात आणत हिंडते. आता इथं असं झाकून ठेवलंय गोणीमध्ये भरून. आणि इकडं काढायचं चाललंय काम. एकदा खांदून घेतलं का? खांदून घेतलं किती मोठं खांदून बघा असं गोळा करून टाकलं. मग आता त्यांचं काढायला काढायचं चाललंय. बघा यांचं पण खांदायचं चाललंय इकडं. दिवसभरात किती होईन आता? दिवसभरात किती होईन तुम्हाला?
लवकर आलो असता आता बीड लागाय गेले असते ना ते.
हा का? उन्हाचं काम नाही होत ना.
उन्हात होत नाही काम, जसं सकाळी काम होत तसं उन्हात होत नाही.
हा, ऊन लागतं परत.
यायले माणसं आता माणसं आले की समजायचं.
यायला लेबर.
आले का?
येईल आता, म्हणजे एक घंटा एक दीड घंटा
दुसऱ्या शेतात जायले का तिकडं?
ते दुसरीकडे होतं, ते दुसऱ्या गावाले. ते नवीन टोळी आहे.
हा का?
आमचं लेबर तिकडे आहेत ना, 10-12, 5-7 जोड्या.
हा का?
हा. नाही रे बाबू, तू ठेवत नाही आपल्याकडे.
बघा आता हे असं
कुठं धर, पुन्हा वापस दिली पाहिजे हा. इकडे
आता एवढं झालेलं आहे.
सरक इकडे.
आता तुम्ही मला सांगा, दुसऱ्या शेतामध्ये काढतात, मग त्या शेतातलं बेणं कसं असतं? म्हणजे जास्त पोसलेलं असतं का कमी असतं?
असं आज इकडे काढली ना, अशीच होती त्याची.
असंच असतं का? हो. तर बघा आता आपल्या शेतामध्ये आपण स्वतः कष्ट केलेले आहे, तर आपण अशा याचा माल पिकवलेला आहे बघा. आणि हे कष्ट आणि एवढा माल येणं म्हणजे सोपं नाही. आणि आता यांना काढायला दिलं तर यांना पण सोपं नाही, नाही का दादा?
सोपं कशात आलं?
खांदावं लागतं दिवसभर, खांदून काढायचं नाही का? कोणतं पण काम कष्ट केल्याशिवाय होत नाही पूर्ण, नाही का? आणि पैसा मिळत नाही आपल्याला मग, नाही पैशासाठी करावंच लागतं. तर बघा इकडं ही ताई बघा कशी खांदते आता.
वाकू नको बरं, तोंडात घाल नाही बाबू, मार खाशील तू हा.
आजीनं लय सावलीला घेतलं.
हो ना.
लेकरं पण बघायचं आणि काम बी करायचं नाही का? आणि आजी आजोबांचं कामच असतं बाळा सांभाळायचे नाही का दिवसभर. हं? आमच्या पण आजीला असंच काम असतं दिवसभर. पोर शाळेतून आले का सांभाळायचे, जे घरी राहते त्यांना सांभाळायचं नाही का? आणि बघा त्यांचे बाळ बघा आता इथं झोळी केली आणि त्यात टाकलेले, आता झोपी गेले त्यांचे बाळ. आता शेतात कामं करीत असल्यावर असेच झाडांना झोळी बांधायची, मग सावलीला मस्त बाळ झोपतं, हवाशीर, फॅनची सुद्धा गरज नाही. तसं आपले पोरं कसे घरामध्ये फॅन खाली झोपतात तरी रडतात, तर त्यांचे बाळ बघा कसे झोपले.
काका आता दिवसभरात होईल का एवढा बेड? होईल का? बरं, दिवसभरात किती क्विंटल काढतात तुम्ही? किती क्विंटल काढतात? नाही
9-10 9-10.
मुकरदम कोण आहे हे का? <laughs>
ते नवीन आले ना आता गाव.
हा का?
हा.
हा, म्हणूनच थोडं धीरे धीरे चाललं त्यांचं म्हणून नाही का?
नाही नाही, उशिरा आलतो.
हा, उशिरा आले.
आतापर्यंत 5-5 6-6.
जोडीत 10 क्विंटल काढतो.
हा का? एका जोडीत 10 क्विंटल चांगलं काढता मग दिवसभरात. बघा आता ताई नवीन आहे पण प्रयत्न चांगला चालू आहे काढायचा. बरं असू द्या, कामं करावंच लागतं सगळ्यालाच नाही का? आता आमच्यासारख्याला तुम्ही भेटता म्हणून काम होतं, तर आमच्याकडून कायच एवढं काम होतं नाही का?
हो ना.
आणि शक्यतो हे काम थोडं मोठ्या टोळीवाल्यालाच द्यावं लागतं ना, एक आणि दोघाचं काम नाही ना हे.
थोडं हे आता.
टोळी आली ना, ती आली दुपारून पुन्हा ती तिकडची ती कम होते काम तसं आले गेले काढतात.
हा हा का?
आता आम्हाला जरा टाइम झाला ना.
आज तुमचं फायनल होऊन जाईल.
हा का?
आली तर राहील नाही तर.
किती क्विंटल काढायला सांगितलेलं आहे आज?
40.
40 का? हां. इकडे बघा या काकांचं चाललंय काढायचं काम. दिवसभर खांदी ते काका?
हा.
दिवसभर खांदी ते
हो.
होतं का दिवसभरात तुम्हाला काम होतं का? बघा काका किती मस्त चेहऱ्यावर हसू, दिवसभर काम करून हसून सांगतात काका का होतं दिवसभर काम म्हणून. हा बघा आम्हा शेतकऱ्याचं जीवन असं असतं, किती काम केलं पण आनंदीच राहायचं नाही का?
ओके.
हा बरोबर आहे ना?
हो
हो ना.
हो.
<laughs>
शेतकरी याचं खरंच आनंदीतच सगळे खुशच राहते ना, बारा आमका नाराज कुठं राहते.
हा मग काम बी करायचं,
नोकरीवाले
हे बी काढा,
मस्त 3 टाइम जेवायचं.
हे बी करा.
आणि पुन्हा
हो का?
हां,
बघा मित्रांनो, काका काय म्हणतात का ह्यो पण आमचा व्हिडिओ घ्या पुढला.
हे बी करा. हां,
तर खरंच शेतकरी जीवन आनंदीच असतं, पण एक कडू सत्य आहे.
आनंदी.
तर शेतकऱ्याचा माल बघा किती छान पिकवलेला आहे आणि जेव्हा शेतकऱ्याचा माल शेतात असतो तो काढायला येईल नसतो तोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला मार्केटमध्ये भरपूर असा भाव द्यायला असतो सरकारनी. आणि आता आणि माल रेडी होऊन तयार होऊन माल काढलेला असतो आणि त्यानंतर मग आपला माल असा कट्ट्यामध्ये भरून पॅक होऊन आता विकण्यासाठी तयार झालेला आहे बाजारात. तर सरकारने त्या मालाचे भाव सरकारने कमी केलेले आहे बघा, कमी झालेले आहे. म्हणजे आता जादा माल निघाला म्हणल्यावर कमीच होणार ना.
खर्च पेटत नाही हो याच्यात, खर्च पेटत नाही याच्यात.
हा हा, खर्च पण फिटत नाही.
मग
हा, सांगणार कोण नाही का, ते शेतकऱ्यालाच कळतं का खर्च का किती झालेला आणि किती नाही, नाही का.
हो ना. ते किती झालेला हो ना, बरोबर आहे ना.
गेल्या वर्षी 20 लाखाचं बेणे घेतलं.
किती घेतला आणि किती नाही ते
हां,
मग मग घेतानी बेना घेतानी भाव किती होता?
शेतकऱ्यालाच कळतं किती कष्ट करायचे किती नाही.
हा,
आता विकताना काय भाव आहे?
11 लाख 11,000 आणि आता झालं 2,000.
मग 11,000 बेणं घेतलेलं आहे आम्ही. हा, 2,000 चाललंय आता.
हां,
बघा आपल्या मालाला काय भाव आहे.
काय भाव आहे?
बघा तुम्ही आता असं मस्त असं पंजासारखा माल तयार झालेला आहे बघा.
हो ना, पंजाच आहे ना.
असं खांदून काढलेलं जातं, कारण की याच्यात किती कष्ट केलेले आहे, किती घाम गाळलेला आहे या मालामध्ये, शेतीमध्ये, तर हे शेतकऱ्यालाच माहिती आहे. कारण की घेणाऱ्याला काय माहीत असतं की याच्यात किती कष्ट केलेले आहे.
हो ना.
घेणारा फक्त चांगला असा प्युअर माल बघतो नाही का.
माल प्युअर माल. हा, थोडा खराब झाला की नाही, नाही खराब आला, खराब आला.
हा, असं म्हणतात नाही का, खराब आला खराब आला.
हा, हो ना. हा, खराब आला, खराब आला.
जीवन कोणतंच सुखी नाही, नाही का.
कोणतंच नाही.
कोणतं सुखी नाही, तर दुखीचे. पण शेतकरी किती काम केलं तर खुशच राहतोय.
आहे ना.
हा, आनंदीच राहतोय.
<laughs> आनंदी राहायचं एकदम, कसं असो वातावरण, पण त्या वातावरणाला निगडीत तो तो जसं राहता येईल तसं आनंदी राहतोच तो, किती वाईट परिस्थिती आली तरी.
कसं असो. राहतोय किती आली तरी.
कोणत्या गावचे काका तुम्ही?
आम्ही गोत्रा.
आम्ही लोणार.
लोणार.
हा, गोत्रा म्हणून गाव आहे आमच्या गावात.
हा का, हा का, आणि तालुका?
तालुक्यात लोणार आहे,
हा का,
हा,
बुलढाणा जिल्हा. हां
हा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा आहे.
हा, भरपूर लांबून आलेले आहे बरं का काका ते कामासाठी.
हां,
तालुका
लोणार तालुका, बुलढाणा जिल्हा.
हा का,
गावाचं नाव गोत्रा.
हा हा, भरपूर लांब आहे ना.
हां.
बघा ताईंनो दादांनो, एवढ्या रानामध्ये आमचं पुरं आलं काढायचं काम चाललेलं आहे. आणि बघा सगळ्या रानात कट्टेच कट्टे उभे आहे मालाचे.
माल भरपूर आहे.
आणि ह्या मिरचीचा पण आम्ही थोडाफार पैसा केला. आणि शेवटी आता हे झाड रिकामे झालेलं आहे, ते पण उपटून बाजूला टाकलं. आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्या ब्लॉकमध्ये का आपण त्यात डाळिंब बाग लावलेली म्हणून, तर डाळिंब बाग पण एकदम मस्त आहे. आणि म्हणजे डाळिंब बाग सावरूनच बघा सऱ्यांना दिसत असेल तुम्हाला हिरवी हिरवी जाडी सरी, तर ही डाळिंब बाग आहे. आता याच्यानंतर त्याची मशागत होणार आलं निघल्यानंतर.
बघा सगळ्या रानात आता 2 दिवसाचं काढायचं काम चाललेलं आहे 2 दिवसापासून.
बघा आता आमच्या रानात अद्रक काढायचा तिसरा दिवस पूर्ण झालेला आहे. तर अद्रक आता बघा तिन्ही सांजा झालेला आहे. तर चक्कर मारायला आलतो आणि या लोकांनी बघा उन्हात तानाची अद्रक काढली. तर आम्ही दोघीजणी आलतो, अक्का आणि मी आलते, आम्ही चक्कर मारायला. चक्कर मारून झाला आणि त्या बसल्या तर मिरच्या तोडायला. तर मग मी गरका दिला चौकून. तर ह्या लोकांची कमालाची बाई खरंच ना, ली दिवसभर उन्हातानाचे काम करतात. आणि एवढं पूर्ण अद्रक काढून आपलं 1 एकराचं अद्रक काढून पूर्ण झालेलं आहे. आणि कट्टे आता शेवट उलशक साऱ्या राहिल्या, तेवढ्या गाडी येईपर्यंत तेवढ्या घेत होते, कारण की गाडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नाही पोहोचणार, कारण की ते रात्री जवळजवळ 8, 7, 8:30 वाजतीन एवढा माल भरता भरताना असे कट्टे भरून त्यांनी पॅक करून ठेवलेले आहे. आणि तर आता झालेले आहे काढायचे. तर बघा आता या ताईंनी कसं काढून टाकलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. चला मग आपण पाहू. आणि तर बघा असं हे बघा निवडून त्यांनी कट्ट्यावर ठेवलेलं आहे, असं टोकरी न घेता त्यांनी त्यांच्याच गोळा केलं आणि कट्ट्यावर म्हणजे पोतड्यावर गंज मारली. आणि बघा आता इथून तिथून काढून अशी खांदून टाकलेली आहे. आणि बघा अशी मस्त अशी पंजे तयार झालेले आहे आपल्या मालाचे. तर खूप कष्टानंतर असा दिवस बघायला भेटला या मालातून. माल बघून मनाला असा आनंद वाटतो, कारण की पण आनंद वाटतो, पण माल थोडा बेनं जास्त भावाचं घेतलेलं होतं आणि मालाला भाव कमी भेटला. तर चालूच असतात. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही सांगा लवकर. चला जय हरी.